गुलाबशेठ पारखे, असं काय घडलं की तुम्ही शिवसेनेला सोडून हातामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ बांधणार होता?
अ, वाणी साहेब नमस्कार. आता तुम्हीच माझ्या प्रश्नाचं उत्तर देऊन टाकलेलं आहे. तुम्ही सांगितलं दोन हजार सतराला मी राष्ट्रवादीकडनं दहा हजार रुपये डिपॉझिट भरून आलो होतो आणि परत सेनेने मला उमेदवारी दिली. तसंच आता दोन हजार पंचवीसला पण तेच झाले.
काय झालं तुमचं पंचवीसला?
आता तुम्ही सांगता ना मी राष्ट्रवादी चाललो होतो. सेने खरी माहिती आहे ती.
माहिती खोटी का खरी? आपण रामाच्या मंदिरात आहे.
रामाच्या मंदिरात रामाची शपथ घेऊन सांगतो, माहिती खरी आहे. मी राष्ट्रवादीत चाललो होतो, पण शिवसेनेच्या आणि नातेवाईकांच्या आणि परिवाराच्या सांगण्यानुसार या त्यांच्या आग्रहास्तव मी परत जागेवर थांबायचा डिसिजन घेतलेला आहे.
शिवसेना सोडावी असं म्हणत का आलं होतं?
ते वैयक्तिक माझं फॅमिली कारण होतं.
मग आता फॅमिली कारण मिटलं, पुन्हा आता तुम्ही शिवसेनेमध्ये थांबणार आहेत. मागच्या वेळेला आशाताई बुचके, तुम्ही सगळी मंडळी एकत्र होता. आता मागच्या वेळेला आशाताईंनी तुम्हाला मदत केली, तुम्ही त्यांना मदत केली, आता तुम्ही दोघं एकमेकाच्या विरोधात लढणार आहे.
वाणी साहेब, ही लोकशाही, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभं राहायचा अधिकार आहे. कुणी कुणाला अडवू शकत नाही. मागच्या वेळेस ताईनं मदत केली, मी पण ताईनं मदत केली आहे नारायणगावला जात असताना. हे मायबाप जनतेला सर्वांना माहिती आहे. त्याबद्दल आता काही चर्चा करू नये. ताईंचा पक्ष वेगळा आहे, माझा पक्ष वेगळा आहे. ताई बी जे पीमध्ये आहेत, मी शिवसेनेमध्ये आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये.
मग आजचा निर्णय फायनल, उद्धव बाळासाहेब ठाकरे हा शिवसेना निर्णय अंतिम का पुन्हा उद्या निर्णय काय बदलेल?
ते आज कसं सांगणार मी? आज तुमच्यासमोर सांगतोय ना, आज उबाठा गटामध्ये मी आहे आहे.
आपल्यासोबत होते गुलाब शेठ पारखे. अतिशय कामाचा माणूस आहे, त्यांना डावपेच जमत नाही, भोळा माणूस आहे, परंतु या मतदारसंघामध्ये आशाताई बुचके, गुलाब शेठ पारखे किंवा इतर जे काही उमेदवार असतील, ही लढाई संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये चर्चेली जाणार आहे. म्हणूनच आपण नेहमी म्हणतो, चर्चा तर होणारच. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Savargaon.